हे निकार आहे, वाप मारता इकडं. जो वणवा लागलाय त्या वणवा लागला तर आजचा चौथा दिवस आहे. त्या चौथ्या दिवसामध्ये इथपर्यंत पोहोचले.
नाली पूर्ण बॉर्डर
जे सुकी लाकडात ॲक्च्युली ह्या भागामध्ये खूप साऱ्या रानडुकर आणि इतर सर्व जवळजवळ वन्य प्राण्यांचा रहिवास होता. पण आता <laughs> अरे माझ्या पण आणि काटा. तर ही बघा, आई शपथ, हा जो तुम्हाला परिसर दिसतोय पूर्ण परिसर जळालेला आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण सध्या आहोत आपल्या आता कोकणातल्या गावी आणि ॲक्च्युली आपला जो आजूबाजूला तुम्हाला जो परिसर दिसतो ह्या बाजूचा, तर त्या भागामध्ये जवळजवळ तीन दिवसापासून वणवा पेटतोय. आणि ॲक्च्युली दोन दिवस क खूप कमी होता, पण लिटरली काल जेव्हा आम्ही रात्री बघितला तो एवढा म्हणजे आपण एखादा ग्राउंड कसा क्रिकेटचा दिसतो त्या क्रिकेटच्या ग्राउंडची जी बॉर्डर असते, म्हणजे आपण जी बाउंड्री म्हणतो त्या बाउंड्रीच्या आकाराप्रमाणे आम्हाला खारी गावातून दिसत होता. पण ज्यावेळेस आम्ही आंबवली गावात म्हणजे आपल्या गावात येऊन बघितला त्यावेळेस लिटरली आम्हाला खूप मोठा वाटला. आणि खरंच ती भीती वाटत होती की खाली येईल की काय, म्हणून आता चाललो आहे आपण त्या वण्याचा आढावा घ्यायला. ॲक्च्युली खालीच आपली कलमाची झाडंसुद्धा आहेत आणि एकदा का खाली वणवा आला तर मग आपली जी आता वडिलोपार्जित जी झाडं आहेत ती सर्व झाडं एका ह्याच्यामध्ये वनव्यामध्ये सर्व संपुष्टात जातील. सो चला आता आपण चालू आहे वरती आपल्या गावानावरून वरती. बघ दुकाट आहे बघ चौकास.
गॅप पडला.
हां पर्याचा, त्यामुळे तिथे थांबले आग.
ना पर्याचा
पण ते वारा आला की येईल परत, नाही तर परत वरनं परत खाली उतारली मग सळ्यावरनं.
तुझ्या माळावर
<laughs> हो हा बघ, हा इथपर्यंत पेटलाय. हा पर्याजवळ पर्या पर्यान थांबवलं नाही सगळ्याला. हा पेटात चौकास. तर ही बघा, हा शपथ, हा जो तुम्हाला परिसर दिसतोय पूर्ण परिसर जळालेला आहे आगीमध्ये. आणि आजचा जो वणवा लागलाय त्या वणवा लागला तर आजचा चौथा दिवस आहे. त्या चौथ्या दिवसामध्ये इथपर्यंत पोहोचले. आणि तो जो इथं जो तुम्हाला एक ओढा दिसतोय म्हणजे नाला दिसतोय, त्या नाल्यामुळे आग तिथपर्यंत थांबली आहे. पण आता आपण अंदाज लावू शकत नाही किती कुठपर्यंत आग थांबेल, कारण की आपण इकडे जरी विझवली आहे तरी स्टील आग वरती पेटते आहे.
अरे हे बघ, होलीतलं निकार आहे, होलीतलं निकार आहे बघ.
आणि इकडे बघू शकता निकारे पण सगळे जीवन अरे वाप मारता इथं. सगळा गेला नाही, सगळा पातेराच सगळा गेला.
हम्म.
वरनं आली पूर्ण बॉर्डर काल दिसत होती रात्री.
जे सुकी लाकडात ते अशा प्रकारे जळत आहेत. ॲक्च्युली खूप मोठा होता म्हणजे म्हणजे हा इकडचा पण गेला नाही, हा पण ह्या दगडीने वाचवलं नाही म्हणजे हा इथला भाग.
नाही बाबू हीच ना हे बघ यांची जा.
तर समोर आपल्याला त्या बाजूला आपलं आंबोली गाव दिसतंय आणि ह्या बाजूला आपण सध्या आमचा जो टोकाचा भाग आहे त्या टोकाच्या भागाच्या वरच्याच पट्ट्यामध्ये आहोत आपण. आणि हा जो तुम्हाला आजूबाजूला जो काळसर झालेला परिसर दिसतो हा जवळजवळ तीन दिवस आग ही जळते. आणि हा जो आपला कडा दिसतो या कडा खाली गेल्यामुळे म्हणजे हा जो ओढा किंवा आपण त्याला नाला म्हणू शकतो त्याच्यामुळे आग थोडीफार स्थिरावली आहे. आणि आम्ही पण ज्या आता जळती आग होती ती विझवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे आम्हाला जेवढा पॉसिबल होईल तेवढे आम्ही ती आग विझवली आहे. पण अजून आता आम्ही चाललो आहे वरती आमचा जो सळ्या कुठला बोरीचा सड्या का बळगुड सड्या बळगुड सड्याकडे चाललो आहे.
भरपूर साड्या
बघूया आता इकडे किती पॉसिबल होईल तेवढा आम्ही तेवढा कवरअप करण्याचा प्रयत्न करू आणि जिकडे आग दिसेल तिकडे विझवण्याचा प्रयत्न करू. ॲक्च्युली कसं खाली गाव आपलं जवळच आहे आणि इकडे सर्वांची आपली आंबा काजू सगळ्याची बागायत आहे सगळ्यांच्या. सो बघूया.
पण गरम गरम आहे.
हे निकार आहे वाप मारता इकडं खणलेला आहे बघ सगळा डुकरांनी. खतरनाकवाली एकदम मोहीम आपण जे आता आग विझवण्यासाठी चालू केली आहे. आता डायरेक्ट आपण सड्यावर जाऊन जरा मुवायना करणार आहोत आपण त्याचा.
म्हणून मी आला आता मच्छर म्हणून मी आला आता.
हा शपथ ही बघा आपल्या मागून पण बाबू येतोय. आपण चालूय पुढं, पण ॲक्च्युली आपला एक पाय जरा लूल असल्यामुळे आपल्याला तेवढा संघर्ष करता येत नाही.
आलो
आला आय शपथ
चलो
पाय ढकल.
पायाला वाफा मारतात.
हो अरे निकार आहे, जिवंत निकार आज. आणि फायनली आपण पोचलोय. आय शपथ. हो इथं आपला जरा पाय थोडा भाजलेला आहे आता. हो आणि समोर आपला आंबवली गाव दिसतंय. इकडं आमचा गोविंद टोक, समोर आपला भारजा नदीचा खोर आहे आणि इकडे पेटलेली आग आहे. तर आपण सध्या आता पोचलोय आमच्या बळगुड सड्यावरती आणि त्या परिसरातला आता आपण जरा जो जळालेला भाग आहे तो कव्हरअप करण्याचा प्रयत्न, म्हणजे ऑलमोस्ट त्या ठिकाणी जरा आग जळते आहे, पण त्या ठिकाणी जाणं मुश्किल आहे कारण की सगळीच जाडी आहे ती लिटरली खूप वाढली आणि हा हा एवढाच भाग पेटलेला आहे आणि आग आहे ती बघ तिकडून झाला आग आली आहे.
ॲक्च्युली ह्या भागामध्ये खूप साऱ्या रानडुकर आणि इतर सर्व जवळजवळ वन्य प्राण्यांचा रहिवास होता, पण आता आग लागल्यामुळे एकही आम्ही आता एवढं आलो वरती एकही प्राणी आम्हाला पाहायला मिळाला नाही अजूनपर्यंत तरी. बघा पूर्ण हा जो भाग दिसतोय पूर्ण जळालेला आहे, गवतसुद्धा. हा बघ शाप झाला एकदम.
आपला नाही गवत
काटला ना सगळा.
हो
गवतच पडलाय
हा गव हा गवत सगळा हे झाला
तो बघ तिकडं पण गेला.
हम्म इकडे पण चल इथं वर कपाट असेल ना.
काय नशीब मध्ये झाडा नव्हते, जसं लाकडा असते ना सडून झाले असते गवतामुळे ते.
हम्म हो हा बघ, हा निकारा झाला ह्यांचं, भुरी पडली आहे. झाला ही जी जुनी शेती आहे ते बांध आता पुन्हा दिसायला आहे. ॲक्च्युली ह्या ठिकाणी खूप गवत होता आणि आता हा वणवा लागला आहे की लावला तो अजून तरी काय कुणाला माहिती नाही, पण आता जे आहे ते आहे. तर हा जो दिसतोय तुम्हाला परिसर हा पूर्ण एकदम जळून खाक झाला आहे, म्हणजे आतमध्ये आग शिरलेली आहे. आणि इकडे पण जर तुम्ही बघितला हा पूर्ण जो आमचा सड्याचा परिसर आहे तो पूर्ण परिसर गेला आहे. आणि ॲक्च्युली माहिती नाही पडली की आग कुठून नक्की आली आहे ती, पण आता जी जुनी झाडं आहेत ती पण सर्व एकदम काही प्रमाणात काही ठिकाणी एकदम पूर्ण जळूनच खाक झाली आहेत. पण आता आम्ही पण ॲक्च्युली चाललो आहे आता खाली घरच्या दिशेला, कारण की इकडे पूर्ण रस्ता पॅक झाला आहे आणि आगीचा आगीमुळे सगळं जळून खाक झालं आणि ॲक्च्युली रस्ता माहिती पडत नाही कुठे आहे ते. सो आम्ही आलो आता आलो त्याच रस्त्याने पुन्हा मागं चाललो आहे आपल्या खेत्रुपालाकडे.
अशा पडायला पाहिजे.
हो का सौका लाला
कसा काढ चप्पल काढ, तो पर्याय नाही.
सगळाच जाम झाला आहे रे.
अबे इकडे भुरी भुरी
हो हा काय करताय की तू?
अरे टेक्निक नाही उतरतोय.
आता तो पाय सरला ना.
टेक्निक बोलता झाला. काटा दाखव जरा कुठं कुठं लागलं ते वरापलं ते.
भरपूर ठिकाणी. आता संध्याकाळी आंघोळ करतो ना समजेल.
ॲक्च्युली माणसांची वर्दळ न नाही आणि सर्व रस्ते आपले बुजलेत, त्यामुळे आपण सध्या आता चाललो जी डुकराने जी वाट मळली म्हणजे त्यांच्या या रोजचं जे येणं जाणं होऊन जी वाट जी मळलेली दिसते त्या मळलेल्या वाटेने आपण चाललो. आणि ॲक्च्युली हाईट पण त्यांची छोटी असल्यामुळे आपल्याला पण आता वाकत वाकत झाडी खालून वाकत वाकत जावं. ए मगाच्याच वाटेला आला परत. हो
मग तिकडनं असा वर गेले जाऊ ना.
चल जाऊ आता.
आला बसून जायला लागताय तो. या रे
सावर
काटा आरपार होता.
हा
चपली असा ती काटा आरपार होता.
अरे माझ्या पण, आणि काटं पण मोठं मोठं आहात.
Thrilling moment, thrilling moment.
हा
Man versus wild.
कसं तरी आयुष्यात काटा बिटा तोडीत जाता.
हा पूर्ण हा जो परिसर दिसतो पूर्ण जाळी आहे. आणि ॲक्च्युली आता आपण आहोत आमच्या, हो
कंपाऊंडाशी आला डायरेक्ट दादाच्या.
आम्ही आता आलो टाकीजवळ आपल्या, पण ॲक्च्युली आम्ही आलो वरतून रानातून, सो त्यामुळे आम्हाला रानाचा काही अंदाज आला नाही. आणि ॲक्च्युली कसं आहे की आता इकडं माणसांचा रहिवास नाही, त्यामुळे पूर्ण जे रस्ते आहेत तेच पूर्ण विलुप्त झालेत. पण आता काय करणार, जे जायचं तर आहेच आपल्याला. आणि ॲक्च्युली आज आहे आपल्या रणोची हळद, सो आपल्याला जायचं आहे लवकर, जेवढं पॉसिबल होईल तेवढं. सो आपण प पटापट जाण्याचा प्रयत्न तर करतोयच. इकडे आपला आता
काहीच दिसत नाही कुठं.
हा हा बघ काहीच नाही नाही पूर्ण एकदम जाली खासकन.
काय नाही दिसत.
I I I I काटा शपथ. हो ॲक्च्युली जाळीपुरी गत झाल्यामुळे चालायला बघ, आणि खाली काटे. हाय शपथ. फायनली आपण पोचलोय आपल्या टाकीवरच्या पर्याजवळ. हे बघा, आणि हा आपला वरती आहे तो आपला कंपाऊंड आहे आपल्या कलमाचा. हे बघा समोर तुम्हाला कलम दिसत आहे टाकीवरची आपल्या आत्याची. आणि फायनली मंडळी पण आपली पोचली टाकी
अबा आता बारीक बारीक पाहिजे
आता परिश्रमानंतर.
काय कुठं कसं घरी गेल्या आंघोळी गेल्यावर समजेल.
हा कुठं कुठं किती वरापलाय तो.
तुम्हाला तुम्हाला मला सोडून.
तुला पॅन हो, तू पॅन घालून आलास. तर आपण सध्या पोचलोय आपल्या खेत्रुपाल, म्हणजे ज्या ठिकाणी आपला पाण्याचा पुरवठा होतो त्याच ठिकाणी आपण सध्या पोचलो. हे बघा सर्व पाईप तर तुम्हाला दिसत असतीलच. आणि ॲक्च्युली लिटरली आपल्याला पण खूप तहान लागलं आहे, पण आपण पहिल्या आधी आपल्या खेत्रुपाल देवाला नमन करू आणि मग पाणी पिऊ.
आम्ही सांगतो तिकडचा वर
तर जरा आपण पाणी पिऊया, थंडगार पाणी रानातलं.
त्याला स्पीड जास्त आहे. अरे त्या मधला
व्हिडिओ जवळ वाजलेत किती, अकरा वाजायला आलेत आणि आपण सध्या त्या खेत्रूपारावरती आणि जस्ट पाणी प्यायलो एकदम थंडगार.
हा गेला.
खूप दिवसानंतर रानातलं एकदम थंडगार पाणी प्यायलो. आणि ॲक्च्युली तुम्ही जर अवस्था आमची बघितली तर हे बघा पाय बघा माझे पण, हे बघा इकडे तुम्हाला सर्व आग विझवताना आम्हाला पूर्ण हे बघा सर्व त्या काट्या कुट्यातून जाताना पूर्ण झाडांनी वरपलं आहे. बाबू इकडे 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 बाबू इकडे. <laughs> बा बाबूचा पाय तर त्यापेक्षा वरपलं ना.
समजलं ना?
हे बघा त्याच्या केतूचा पाय पण तुम्ही बघू शकता पूर्ण कालं कालं पडलं.
माझं नाही त्याचं वरपलं नाही, मच्छराने चावलं तर जास्ती आहे.
तर बघ खाली बघ आग ॲक्च्युली ते कसं आग पूर्ण अशी सगळीकडे जळल्यामुळे ते विझवताना खूप जरा भारी पडलं आम्हाला.
आलं नाही आता घरी घरी जाऊन समजवते.
पण आमच्याने होईल तेवढा आम्ही प्रयत्न केला विझवण्याचा. सो लेट्सची आता उद्याला माहिती पडेल की ती आग पुढे सरकली की नाही ते रात्री हां पेटताना दिसते की नाही ती.
रात्री माहिती पडेल.
सो आता आपण चाललो आहे आपल्या खाली गावात. सो चला चला तर मग मंडळी, ॲक्च्युली आता आपल्याला जेवढा पॉसिबल आहे तेवढा आपण विझवायचा प्रयत्न केला आणि आपण सध्या पोहोचलो आहे आपल्या भागाच्या परिसरामध्ये. आपण पोहोचलो म्हणजे गावामध्ये. तर चला मग भेटू आपण अशाच गावाकडच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद.